Welcome to my channel. कसे आहेत? I hope तुम्ही बरे असेल. मी पण बरे. आज बनवणार आहे मेथी आणि बटाट्याची भाजी. मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि 2 बटाटे बारीक ह्याच्यात कापून घेतलेले आहेत आणि त्यासाठी लसूण घेतलेत, एक टमॅटो घेतला आणि एक कांदा घेतला बारीक कापून आणि हा 5-6 मिरच्या आणि मीठ टाकून कुटून घेतलं. चला पुढचं दाखवते. आता 2 चमचा तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा राय, अर्धा चमचा जिरा टाकून घेतलं, लसूण टाकून घेते. आता कांदा टाकून घ्यायचा. ही आपली वाटलेली मिरची टाकून घ्यायची. थोडीशी हळदी टाकून घेतो. आता टमाटे टाकून घेतो. आता याच्यात बटाटे टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकून ठेवायचं 5-10 मिनटं, जरा वाफेवर बटाटे आपले शिजायला. बघूया आता हे 5-10 मिनटं फक्त मीडियम गॅसवर ठेवायचं. हे झालं आहे आता. त्याच्यात ना मेथीची भाजी टाकून घेणार आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकून घ्यायचं 5-10 मिनटं मीडियम याच्यावर ठेवून. हे बघा आपली भाजी झाली असेल आता, बघूया. झाले बघा, झाली ही भाजी आता. ही बघा झाली आपली भाजी. तुम्ही पण करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका. एकदा नक्की करून पहा. ठीक आहे, बाय.